माढा विधानसभा मतदारसंघात महायुतीमधील शरदचंद्र पवार पक्षाचे अभिजित पाटील व अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले रणजित शिंदे यांच्यामध्ये दुरंगी लढत झाली असून दोन्ही उमेदवार पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहेत. यातील रणजित शिंदे यांना मोठा राजकीय वारसा होता, तर दुसऱ्या बाजूला कसलाही राजकीय वारसा नसताना परंतु मतदारसंघात अल्पावधीतच आपले भक्कम स्थान निर्माण करण्यात अभिजित पाटील हे यशस्वी झाल्याचे दिसून येत आहे. तसेच दोन्ही उमेदवार हे सहकार क्षेत्राशी निगडीत असल्याचे प्रचारादरम्यान त्यांच्या भाषणांमधून दिसून येत होते. तर महायुतीतील अजित पवार राष्ट्रवादीकडून माढ्याच्या माजी नगराध्यक्ष मीनलताई साठे या किती मत घेतायत याकडेही सर्व मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. तसेच पंढरपूर व माळशिरस तालुक्यातून अभिजित पाटीलांना मोठे मताधिक्य मिळणार असल्याचे बोलले जात होते. आज त्या ठिकाणी काय होणार त्याबाबतचे चित्र काही तासांमध्येच स्पष्ट होणार आहे. माढा मतदारसंघात 3,67,000 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवाजी सावंत तर शिवाजी कांबळे या दोन नेत्यांनी रणजित शिंदे यांना पाठिंबा दिला होता. त्याचा रणजित शिंदे यांना कितपत फायदा होतोय हेही काही वेळातच समजेल.